उपमुख्यमंत्री अजितदादांना मुंबईत मोठा फटका बसल्याची चर्चा आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या तालुकाध्यक्ष sachin kurmi यांची अज्ञात हल्लेखोरांनी निर्घृण हत्या केली आहे. भायखळा परिसरातील म्हाडा कॉलनीच्या मागे त्यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला झालाय. यात त्यांचा जागीच मृत्यूही झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 12:30च्या दरम्यान ही घटना घडली आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. यावेळी sachin kurmi हे जखमी अवस्थेत पडले होते. त्यानंतर त्यांना पोलिसांच्या वाहनातूनच जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या ठिकाणी डॉक्टरांनी मात्र कुर्मी यांना मृत घोषित केलं. sachin kurmi यांच्यावर कोणी आणि कशासाठी हल्ला केला हे अद्याप समजू शकलेलं नाहीये, पण आपापसातील वादातून ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. sachin kurmi यांच्यावर झालेल्या हत्या प्रकरणात पोलिसांना हत्यार केलेलं शस्त्र सुद्धा सापडलंय. तसंच पोलिसांनी डॉग स्क्वॉड बोलवून आरोपीच्या पुढील तपासासाठी सुरुवात सुद्धा केली आहे. पोलीस श्वान पथकाच्या मदतीनं आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न करतायत. तरी sachin kurmi यांच्या हत्येमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि त्यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. आता या प्रकरणात Mumbai Police काय कारवाई करतात हे पाहावं लागेल. अजून तरी या प्रकरणात कोणतीही अटक झालेली नाहीये. तरी राज्याच्या राजधानीत सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्याची अशी हत्या होणं हे क्लेशदायी असल्याची प्रतिक्रिया आता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.